इंडियन ऑइल कंपनीच्या petrol पाईपलाईनला गळती, परिसरात धावपळ. मनमाड येथे petrol - डिझेल या इंधनांचे अनुक्रमे तीन प्रकल्प आहे. मुंबई व गुजरात येथून पाईपलाईनद्वारे इंधन पुरवठा या प्रकल्पाला केला जातो. मनमाडजवळील खातगाव शिवारात या पाईपलाईनला गळती लागल्याची माहिती मिळताच परिसरात उडाल्याचं दिसून येऊ लागलं. तात्काळ इंडियन ऑइल येथील आपत्कालीन सुविधा देणाऱ्या टीम घटनास्थळी दाखल झाल्या. आपत्कालीन टीमने तात्काळ गळती झालेल्या जागेवर बॅरिकेड करून ज्या जागेवर पाईपलाईन गळती सुरू होती ती बंद करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर काही वेळाने तेथे आग लागली. थोड्याच वेळात आगीचं स्वरूप वाढल्यानं एकच खळबळ उडाली. नांदगाव मनमाड येथील अग्निबंब तात्काळ घटनास्थळी पोहोचून कंपनी अधिकारी यांनी आणि अग्निशामक दलातील जवानांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. यामध्ये एक अग्निशामक दलातील जवान जखमी झाल्याचं दिसून आलं. त्यानंतर पाईपलाईन दुरुस्ती करण्यात आली. परिसरातील खातगाव, नागापूर गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या कार्यात सहकार्य केलं. सर्व सुरळीत झाल्यानंतर सर्वांना हे फक्त मॉक ड्रिल होतं अशी माहिती देण्यात आली. तेव्हा परिसरातील नागरिकांनी मोकळा श्वास घेतला आणि वेगवेगळ्या आपल्या प्रतिक्रिया दिल्या.